कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी येथील श्री आवेकर भावे रामचंद्र संस्थान ट्रस्ट संस्थापिका कैलासवासी चंद्रभागाबाई आवेकर यांनी इंद्रायणी किनाऱ्यावर श्रीराम मंदिर सन अठराशे चाळीसमध्ये लक्षवेधी बांधले. श्रीराम मंदिरात श्रींचा जन्मोत्सव एकशे चौऱ्याऐंशीवे वर्ष साजरे करत आहे. यानिमित्त मंदिरात लक्षवेधी, विद्युत रोषणाई आणि पुष्प सजावट करण्यात आली आहे. आळंदी पंचक्रोशीतील भाविकांनी श्रीराम नवमी उत्सवाचा कार्यक्रमात सहभागी व्हावे असं आवाहन आवेकर भावे रामचंद्र संस्थानच्या वतीनं करण्यात आलंय. श्रीराम मंदिरात रामनवमीनिमित्त सतरा एप्रिलपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं परंपरेने उत्साहात आयोजन करण्यात आलंय. विविध धार्मिक कार्यक्रमांमध्ये संगीत, नृत्य, भजन, नारदीय कीर्तन नऊ ते सतरा एप्रिल या कालावधीत होत असल्याचे आवेकर भावे रामचंद्र संस्थानचे सरपंच संजय आवेकर यांनी सांगितले. या धार्मिक उत्सव पर्वणीत हरिभक्त पारायण वासुदेव बुवा बुरसे यांची नारदी कीर्तन सेवा होणार आहे. यास गायक श्यामजी गोराणे तबला, नाना पांढरे हार्मोनियम साथ देत आहेत. श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यात डॉक्टर परिमल फडके यांचं भरतनाट्यम कार्यक्रम उपस्थितांची मोठी दाद मिळाली. हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर रोकडे, पंढरीनाथ रोकडे, निवृत्ती महाराज दाभेकर यांची भजन सेवा, त्यानंतर गीत रामायण स्वरांजली उत्साहात झाली. मुक्ता कुलकर्णी यांनी श्रीरामाचे भक्तवैभव सादर केले. सुनीता गुणे यांनी गीत सुद्धा रामायण सादर केले. आबासाहेब गोडसे, निवृत्ती गोडसे यांनी वारकरी भजन सेवा रुजू केली. आरती सरदेसाई यांचे भक्तिगीत आणि भावगीत सादरीकरण झाले. शनिवारी तेरा एप्रिल अभिषेक तेलंग श्रीरामाची गाणी, वैभव दातार अपरिचित रामायण सादर करणार आहेत. रविवारी चौदा एप्रिल दत्ता चितळे आणि सहकारी यांचे गीत रामायण होणार आहे. सोमवारी पंधरा एप्रिल रोजी गोऱ्हाणे सोहो गोऱ्हाणे आपल्या मंत्रमुग्ध करणाऱ्या वनी ऊन अभंग आणि भक्तिगीते सादर करतील. मंगळवारी सोळा एप्रिल राधाकृष्ण महाराज गरड भजन सेवा, अंतर्यामी सूर पंडित श्रीनिवास खळे यांनी स्वरबद्ध केलेली गाणी होणार आहे. यावेळी अभिजित पंचभाई, दीप्ती कुलकर्णी आणि सहकारी साथ संगत देणार आहेत. बुधवारी सतरा एप्रिल रोजी श्रीराम जन्मोत्सवावर आधारित बुरसे महाराज यांची नारदीय कीर्तन सेवा, महाप्रसाद वाटप आणि संध्याकाळी साडेपाच वाजता श्रीरामाची पालखी नगर प्रदक्षिणा होऊन रामजन्मोत्सवाची सांगता होईल. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.